नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, गेल्या दोन दिवसांपासून राज्यभरात एका अत्यंत गंभीर आणि निलाजऱ्या विषयाची चर्चा होते. तो विषय म्हणजे एकनाथ शिंदे गटाच्या एका गुंड प्रवृत्तीच्या आमदाराने मुंबईस्थित आमदार निवासातल्या कॅन्टीनमधल्या गरीब आणि परप्रांतीय कर्मचाऱ्यांवर आपली मर्दुमकी गाजवली. या ठिकाणी दोन दिवसातल्या ज्या बातम्या पाहता असं लक्षात येईल की बहुधा या आमदार महोदयांनी वडाचं तेल वांग्यावर काढलं, कारण अखाद्य असे अन्नपदार्थ मिळाल्यामुळे त्यांनी ज्या कर्मचाऱ्यांवर हात उगारला आपल्या गुंड साथीदारांसह, त्यांची हे अन्नपदार्थ बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये कुठेही त्यांचा सहभाग नसतो. ते केवळ कॅन्टीनमध्ये तयार झालेलं अन्न पुढे नेऊन देणे एवढ्याच कामासाठी ते असतात आणि हे निश्चितपणे आमदार महोदयांना माहीत असायला हवे, माहीत असेलही. पण एक तर काही जुना राग असावा किंवा खाल्ल्यापेल्ल्याचे आमदार निवास व्यवस्थापनाने त्यांच्याकडे पैसे मागितले असावे, असंही असू शकतं. कारण जर अखाद्य अन्नपदार्थ त्यांना पुरवले गेले असं असल्यावर, असं झाल्यावर आमदार महोदयांना हे माहीत असायला हवे की ते कॅन्टीन सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अखत्यारीत आहे. ते त्यांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना बोलवू शकत होते. ते सार्वजनिक बांधकाम खात्याच्या मंत्री महोदयांशी त्या बाबतीत चर्चा करू शकत होते. मात्र असभ्यपणाचा कळस त्यांनी गाठून केवळ टॉवेल गुंडाळून ते त्या कॅन्टीनमध्ये आले. इतक्या आतघाईवर आले होते आमदार महोदय, याचं कदापि समर्थन होऊ शकत नाही. अर्थात शिंदे गटात अशांतच भरणा जास्त आहे. त्याच परिसरातले संदीपान भुमरे हे आता नुकते लोकसभेवर निवडून गेलेत.
ते दारूचे मोठे व्यावसायिक आहेत आणि त्या दारूच्या त्यांच्या व्यवसायामध्ये त्यांचे केलेले घोटाळे आता एक एक बाहेर येत आहेत. त्यांच्या ड्रायव्हरच्या नावे तीनशे कोटीची जमीन असल्याचं देखील एक प्रकरण मध्यंतरी बाहेर आलं. त्यांच्या शेजारचे संजय शिरसाट एकेकाळी रिक्षाचालक होते. त्यांनी पंधरा वर्षाच्या काळामध्ये इतकी नेत्रदीपक प्रगती केली की त्यांच्याकडे जगभरातल्या संपूर्ण मोठ्या मोठ्या कार्स त्यांच्या ठाई आहेत. मुंबईत दोन चार वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचे मोठमोठे फ्लॅट आहेत आणि त्यांच्या एका दिवट्याच्या नावाने मध्यंतरी एका महिलेने तक्रार केली होती की ह्या महाभागाचे दोन लग्न झाल्यावरही त्याने त्या महिलेशी तिसरं लग्न केलं होतं आणि तिला मुंबईतल्या घाटकोपरच्या फ्लॅटमध्ये ठेवायचं त्याने आश्वासन देखील दिलं होतं. अर्थात त्या महिलेने ती तक्रार मागे घेतली. ती मागे का घेतली याचं कारण सर्वश्रुत आहे. आणि त्याच यांच्या चिरंजीवाने औरंगाबादमध्येच एक हॉटेल घेतलं विकत लिलावात, ज्याची किंमत शंभर कोटीपेक्षा जास्त होती. मात्र यांनी स्वतःचे वजन वापरून ते हॉटेल सदुसष्ट कोटीमध्ये ताब्यात घेण्याचा प्रयत्न केला. मात्र स्थानिक जागृत नागरिक, मीडिया यांच्या एकत्रित प्रयासामुळे आमदार महोदय संजय शिरसाट आणि त्यांच्या मुलाचा डाव उधळला गेला. आज तर त्या आमदार महोदयांची एक क्लिप अशी फिरते की त्यात ते अर्धनग्न अवस्थेत एका बेडवर बसलं आहे, कॉटवर, मग असे मस्त सिगरेट ओढतायत, एका हाताने मोबाईलवर बोलतायत आणि त्यांच्या शेजारी एक भली मोठी बॅग आहे, त्याच्यात नोटा भरलेल्या दिसत आहेत. ते त्याचा इन्कार करतील हे निश्चित, कारण सवय झाली या लोकांना उघडपणे बेकायदेशीर कामं करायची आणि नंतर एका शब्दात तो मी नव्हेच अशी भूमिका घेऊन केलेल्या प्रकाराला नकार द्यायचा आणि सही सलामत बाहेर यायचे, कारण संपूर्ण यंत्रणा यांच्या ताब्यात. खरं तर सध्याचे राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय देवाभाऊ फडणवीस यांनी शिंदेंना एवढ्यासाठीच जवळ घेतलं होतं की मध्यंतरीच्या काळात सन्माननीय उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्वापासून दूर जाण्याची भूमिका घेतली होती आणि भाजपला हिंदुत्व मानणारे आणि हिंदुत्वाच्या जवळ असणारे असे काही राज्यातले नेते हवे होते. त्यामुळे सन्मान्य उद्धव सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी एकनाथ शिंदेंना जवळ केलं, त्यांच्या डोक्यावर हात ठेवला. दुर्दैव असं की एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटाची मुजोरी इतकी वाढली की आता भारतीय जनता पक्षाला त्या संबंधाने विचार करावाच लागेल. कारण एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटाला दूर जरी सारलं तरी माननीय देवेंद्रजी फडणवीस अत्यंत कुशल पद्धतीने राज्यकारभार करू शकता. हे तीन शिंदेंचे आमदार आणि यांचे नेते एकनाथजी शिंदे यांच्या चिरंजीवांना देखील इन्कम टॅक्सची नोटीस आली. येईलच ना. अहो, पंधरा वीस किलोमीटर मुंबईतल्या मुंबईत जाण्यासाठी हे एकनाथ शिंदे महाशय हेलिकॉप्टरचा वापर करता, वरचेवर त्यांच्या शेतावर जाता, त्याची त्यावेळेस देखील ते हेलिकॉप्टर वापरता. जगभरात असा एकही शेतकरी नसेल जो विमानाने किंवा हेलिकॉप्टरने शेती करायला जातो. अगदी परदेशात काही जे मोठे उद्योगपती आहेत त्यांच्याकडे दहा दहा पंधरा पंधरा हजार एकर शेती आहे, ते हेलिकॉप्टरने किंवा विमानाने शेती करायला जातात असं कुठेही वृत्त आलेलं नाही. म्हणजे मिळालेल्या संधीचं सोनं करायचं सोडून त्या संधीची माती करायला एकनाथ शिंदे त्यांच्या गटातले त्यांचे साथीदार घेत आहेत, असं अत्यंत अश्लाघ्य चित्र राज्यभरात स्पष्ट होत आहे. खरं तर ज्या उद्देशाने भाजपने एकनाथ शिंदेंना जवळ केलं होतं तो उद्देश दूरच राहिला. उलट भारतीय जनता पक्षाला रोजच यांची डोकेदुखी झाली आहे. कोणतंही काम सरळ करणार नाही, पैसे खाणं हा यांचा एकमेव धंदा. त्याच्यासाठी अनायसे मिळालेल्या सत्तेचा ते इतका गैरवापर करीत आहेत की त्यामुळे भारतीय जनता पक्षाला रोज मनस्ताप होतोय. भारतीय जनता पक्षाचे जे सर्वसाधारण समर्थक आहेत माझ्यासारखे, त्यांचं तर असं स्पष्ट समज आहे की एकनाथ शिंदे आणि त्यांचा गट हे बांडगुळासारखे भारतीय जनता पक्षाच्या सौजन्याचा गैरफायदा घेत आहेत. त्यामुळे त्यांना वेळीच दूर केलं अधिक बरं होईल. कारण अजून पुढचे किमान चार वर्ष <clears throat> Bharatiya Janata पक्षाची आणि त्यांच्या सहकाऱ्यांची सत्ता महाराष्ट्रात राहणार आहे. आणि जर रोजच त्यांची असे यांचे एक एक किस्से बाहेर यायला लागले, त्यामुळे जर या सरकारची नामुष्की होत गेली आणि यांची प्रतिमा खराब झाली तर मात्र पुढच्या निवडणुकांमध्ये मतदार नक्कीच विचार करतील. त्यामुळे अशा मित्रांना दूर ठेवणे हे कधीही फायदेशीर असे चित्र किमान या राज्यात आता प्रस्थापित होऊ पाहत आहे. मित्रांनो, मी आपल्यासमोर उपस्थित होऊन या परवाच्या घटनेचे आणि एकूणच शिंदे गटाचे थोडे विवेचन आणि विश्लेषण करायचा प्रयत्न केला. आपल्याला जर या माझ्या माहितीसाठी की माहितीवर काही टीका करायची असेल, सूचना करायची असतील तर त्याची मी स्वागतच करीन. आणि जोडून एक विनंती की माझा हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करून, शेअर करून, सबस्क्राईब करा आणि मला उपकृत करा, ही नम्र विनंती. मित्रांनो, येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.